नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर घरची सगळी कामं आवरून नवरात्रीमध्ये तुम्हाला बोलले होते ना, सुतक पडलं होतं, त्यामुळं अंबाबाईच्या देवळासमोर ना सवाष्णीचा कार्यक्रम वगैरे काही झालंच नव्हतं. तर आज ठरलं होतं म्हणजे, तर हा रविवारचा दिवस आहे, रविवारच्या दिवशी सवाष्ण्या ठरलेल्या. तर काल तब्येत म्हणजे थोडी बरी नव्हती, <laughs> त्यामुळं ब्लॉग काही केलाच नाही आणि एका व्हिडिओचे दोन पार्ट केले. आणि आधी गावात आल्या आल्या आपल्या सिद्धनाथाचं दर्शन घेतलं, म्हटलं चला सगळ्या ताईंना आपल्या नाथाचं दर्शन घडूया. आणि रविवारची पूजा खूप खास असते, तुम्ही बघू शकता साईडला जोगेश्वरी देवी आहे, नाथाची मूर्ती आहे. तर खूप छान अशी ना अभिषेक वगैरे करून ना पूजा झाली होती. ज्याचं ज्याचं नवस किंवा कोण अभिषेक घालायचं असेल तर ते अभिषेक घालतात. तर पुजारी काका अगदी ओळखीचे आहेत, तसेच आमचे गप्पा वगैरे चालले. तर आणि नाथाचा दिवस रविवार म्हटलं की खूप फ्रेश वाटतं आणि दूरदूरचे लोक खूप येतात दर्शनासाठी. जसं आम्ही आता आमचं कुलदैवत सोनारे आहे, आम्ही तिकडं जातो, तिकडचे लोक इकडे येतात. तर स्वयंपाक करायचा होता ना, एकमेकांना म्हणजे एकमेकांची सगळी कामं आवरून आम्ही पटापट येत असतो. जेव्हा इथं मी आले होते, <laughs> काही स्वयंपाकाला लागले होते, काही भजनाला लागले होते. तर कोण कणिक वगैरे मळून ठेवलं होतं, तर कोणी चुली वगैरे पेटवल्या होत्या. तर आई अंबाबाईचं रूप तुम्ही बघू शकता. साडी पण सुरेख नेसवलेली, परला इतकी साडी आवडलीला नेसवलेली, खूप छान असं ना साडी नेसवलेली आणि खूप छान असं ना.
आहो केळीचं मूळ, माझ्या अंबाबाईचं कुळ, आहो केळीचं मूळ, माझ्या अंबाबाईचं कुळ, हसत खेळत आंबा आली या गावात, हसत खेळत आंबा आली या गावात. आहो कवडाच्या माळा, कवडाच्या माळा, घालू देवीच्या त्या गळा, घालू देवीच्या त्या गळा, हसत खेळावात.
दरवर्षी 9 दिवस झाले का पौर्णिमेच्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेला बघा, त्याच दिवशी सुवासण्या असतात. परत संध्याकाळी दूध आठवायचा कार्यक्रम असतो. पण काही अडचणी आले की मग थोडंसं थांबावंच लागतंय. तर आचारी लावले होते. दरवेळेस का आम्ही आचारी लावत नाही, मागच्या वर्षीपासून लावतोय, कारण की प्रत्येक बायकांना काहीतरी काय दुखणं वगैरे आलेलं असतं, कोणाला काय अडीअडचणी आले असते, कोण येते कोण येत नाही. आणि दरवर्षी ना पुरणपोळीचा घाट असतोच असतो. तुम्हाला सांगते, चांगले 40-50 बायका आम्ही जेवून, बारके चिरकी जी लेकरं आहेत आणि देवळाभोवतीने जी गडी माणसं वगैरे बसलेले असतात ना ओळखीचे, त्यांना पण जेवायला बोलवत असतो आम्ही. तर चांगलं आम्हाला सगळं.
तर नवरात्रीच्या वेळेस ना
प्रत्येक महिला वर्गणी काढते आणि त्या वर्गणीच्या पैशामध्येच आम्ही काय करतो, जे काय भाजीपाला वगैरे असतं किंवा जे आचार्याचे खर्च ते सगळं ठेवतो. माझ्या पाठीमागे जे आलेत ना लेडीज, तर ते मेन आहेत, सगळे बाई म्हणून आहेत, ते सगळं बघतात. एवढं सगळं एकटीनं मॅनेज करायचं म्हटलं की खायचं काम नाही. एवढ्या सगळ्या बायका गोळा करायचं आणि त्यांना बोलवायचं. आणि पीठ आहे का आपल्या घरच्याच गिरणीवरती दळून घेतलेलं, त्यामुळं घरच्या गिरणीवरचं पीठ अगदी मऊसूत असं येतं. आणि चपात्या पण खूप छान व्हायला लागल्या होत्या आणि आळीपाळीनं आम्ही सगळ्या चपात्या बनवत होतो. तर जेवणामध्ये काय होतं तुम्हाला सांगते. तर मस्त कच्च्या बटाट्याची ना सुकी भाजी होती, कुरडी पापडी होती. परत तुम्हाला सांगते, तुरीच्या डाळीचं वरण इतकं सुंदर छान बनवलेलं ना, खूप छान. आणि जिरा राईस बनवलेलं. तसंच एका साईडला आमच्या सगळ्या चपात्या वगैरे बनवायचं चाललं होतं जेवणामध्ये. परत गोडामध्ये जर बोललं, शिरा पण बनवायचं चाललं होतं, शिरा पण होता. दरवेळेस वेगवेगळं काय तर मेनू असतो. तर वरण इतकं सुंदर छान झालेलं ना, मी तर वरण भातावरतीच ना भरपूर असं ताव मारलेले होते. हे बघा, ज्याला ते पडेल ते ना कामं चालू आहेत आमची सगळ्यांची. आणा मला
येताना बाबा दसऱ्याला,
येताना बाबा दसऱ्याला,
आंब्याची मूर्ती आणा मला,
आंब्याची मूर्ती आणा मला,
येताना बाबा दसऱ्याला,
येताना बाबा दसऱ्याला,
कधी नाही विसरायचं आंबाबाईला,
कधी नाही विसरायचं अंबाबाईला,
कधी नाही विसरायचं आंबाबाईला,
कधी नाही विसरायचं अंबाबाईला.
आंब्याची मूर्ती साडी चोळी घेऊ,
साडी चोळी घेऊ.
अंबाबाईच्या दर्शना जाऊ.
अंबाबाईच्या दर्शनाला जाऊ.
अंबाबाईच्या दर्शना जाऊ.
अंबाबाईच्या दर्शना जाऊ.
खोट नाही बोलायचं अंबाबाईला.
खोट नाही बोलायचं अंबाबाईला.
आंब्याची मूर्ती आणा मला.
आंब्याची मूर्ती आणा मला.
येताना बाबा दसऱ्याला.
येताना बाबा दसऱ्याला.
खोट नाही बोलायचं आंबाबाईला.
खोट नाही बोलायचं.
आणा.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
8 दिवसाच्या हो सोमवारी.
आज दिवसाच्या हो सोमवारी.
देवी निघाली कैलासावरी.
देवी निघाली कैलासावरी.
देवी निघाली कैलासावरी.
देवी निघाली कैलासावरी.
जोगवा वाढती पार्वती माई ग.
जोगवा वाढती पार्वती माय ग.
जोगवा वाढीते पार्वती माई ग.
जोडवा वाढती पार्वती माय ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग. ना सगळा स्वयंपाक झाला आणि सगळं तिथले तिथं चकाचक. तर आता लाटणं पोळपाट तर आम्ही घरून आणू शकत नाही, पण इथल्या आता गावातले ज्यांची ज्यांची घरं जवळची आहेत तर प्रत्येक लाटण पोळपाट, जसं की जी लागणारी भांडी, जसं की तेलाला वगैरे प्लेटा वगैरे आणि नैवेद्याचे थोड्या पुरणपोळ्या पण बनवल्या. तर आणि आचारी भाज्या वगैरे असं पण बनवले होते. तर सगळं हे बघा चकाचक टकाटक करून ठेवलं. तर आता फक्त बायका याच्या आम्ही वाट बघतोय. जेवढ्या म्हणजे पहिल्या पंक्तीला जितक्या सवासणे बसतील तितक्या बसतील, परत मग नंतर ना गावकरी वगैरे छोटे बच्चे वगैरे सगळे मग जेवायला येतात. तर सगळं संध्याकाळी पूर्ण भरून जाते हे बघा. आणि आता आम्ही बसलोय निवांत आहे. तर आता सगळ्या बायका यायची वाट बघतोय. एकदा बायका आल्या ते पंगत उठली, घरी जायचंय मला पण. गहू वगैरे वाळत घातलेले, ते गहू पण सगळं मला भरायचं आहे. तर आईनं पण खूप लोड होऊन जाईल ना. आणि ऊन पण इतकं आहे ना आज भरपूर ऊन, आणि परीच्या नुसतं हेलपाट्यावर हेलपाटे चालले. सगळं आत आणून ठेवले म्हणजे कुत्री वगैरे येऊ नये. सगळं भात भाजी चपात्या मंदिरात ठेवलं इकडे ह्या बाजूला.
आरती करायची, नैवेद्य दाखवायचा. चला आरती तर करू, नैवेद्य दाखवू. कुठे गेल्या सगळ्या बाई? टायमिंगला यायचं का नाही? हवा काळं कुत्र. आमची परी तर गावात अशी फिरायला लागल्या, लय फिरायला बाई पोरगी. परी सायकलवर फिरते.
कुणाचं आहे ते पळपाट तिकडे द्यायचं नाही.
पोळपाट तव्या तर किती झाड आहे ती मम्मी, भक्कम भक्कम तव्या आहे ती. होय होय, बरोबर गाव फिरायला, गाव गुंडी करले परी आज.
हे रोज व्हिडिओ पाठवतात.
सुंदर उपशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देव जय मंगलमूर्ती दरुणी जय देव जय देव. तुझी पाहता तुझे नाही चारी संभले परंतु नो बोलवी काही. सारी विवाद पडला पडलो प्रवाही सेतू भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. सगळ्याला दे, सगळ्याला दे. किती त्याला द्यावं असं वाटायला. जा आण जा, एक पत्र घे आजीकडनं, या ह्या आजीकडनं घे घे. हा, देऊन ये जा. <laughs> नाही त्याला वाढायचं आहे. सगळ्या बायका आम्ही जमा झालोय. जस जसं येते तस तसं सगळ्या बायका बसवायच्या. आता मानाच्या आम्ही 13-14 बायका असं बसलेलो आहे आणि सगळे चिल्लर पार्टी मुलं हे बघा असं वाढायला. आता ह्या आत्या ना सगळ्यांना आता हळदी कुंकू लावतील आणि आरती पण झालंय आणि वाढायला बच्चे कंपनी भरपूर आहे. त्या किती उशीर बच्चे कंपनी बरंच आहे, त्या तुम्हाला दाखवते, त्यामुळं काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि 4 वाजले जेवायला. रे राजा, शिरा भात वरण मेनू छान आहे. आणि असं एकामेकाला हळदी कुंकू. ए परी,
बस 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 बस.
परूबाई पण बसली जेवायला. दारातच खूप छान लागतंय. आणि सगळ्यांच्या ताटाला असं पुरणपोळ्या या लागले त्या, कोण संध्याकाळी येते म्हणते. आणि बटाट्याची भाजी, चपाती, असं बरं छान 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 जेवण आहे. छोटी चिल्लर पार्टी. हा, भातावरती वरण टाक सार्थक.
बघा, बारक नंदी बैल चालवा लागलाय. पापड वाढत नाही का रे ज्ञानेश? नाही, बारक्याला म्हणलं ह्या त्यांचं आहे. किती आगवाय बाग आहे आता तो काय नंदी हुशार बसतोय.
कुठे गेल्या कोणास ठाऊक.
पापड. श्री हरीचे पूर्ण परब्रह्म रघुवीर समर्थ.
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, जीवन करी जीवित्वा अन्ने पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे ज्ञानी जय यज्ञ कर्म, जय जय.
जय रघुवीर समर्थ. घ्या पायात लय हे झाले ग. अग बाई, एवढं बारीक आहे. आ कट कर के.
तूच म्हणलं छोटा आहे बे.
बर बाई, हे नको, हे बियाला होतंय.
अगं तो मोठं पण आहे.
हे जर बघू जरा परत हे निबर होतंय ग. हा लगेच तुटला. अजून आहेत नाही.
काढ.
तिथलं सावकाश आहे हा, येताना.
धर.
भोपळा निघाला बारीक बारीक. सावकाश आहेत ना, बारीक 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 भोपळे आहेत. सावकाश आहे. चलो. हा, तिकडे काशी भोपळा आहे. हो चल, मला भांडे आणून ठेवले बाहेर. हा पिकले का? अरे बाबा, पिकले की. खाणार आहे काय? जरा ताजा फ्रूट. जेवायला जाणार आहे का मंदिरात? का नको?
बंद कर, बंद कर, बंद कर.
आज मला बनवायचं होतं बघा भोपळ्याचे धपाटे, पण परी म्हणाले की नकोच, तिला बटाट्याचा म्हणजे आलू पराठा खायचं होतं. बटाटे चांगले शिजवून सगळे मसाले वगैरे त्यात घालून घेतलं आणि बटाटा जेव्हा म्हणजे व्यवस्थित जर शिजला तर काही प्रॉब्लेम येत नाही, कच्चा असेल तर मग आपलं सारण फुटतं. तर मऊसूत पूर्णवाणी मी ना हातानेच किवचून घेतलेले बटाटा, भरपूर असं तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, कोथिंबीर, बारीक कढीपत्ता असं सगळं घातलेलं आहे. कणिक मात्र थोडीशी घट्ट ठेवते, अजिबात आपलं सारण बाहेर पण निघत नाही काय नाही. आणि खूप छान ना आपले आलू पराठे होतात. कसंही लाटा, काहीही करा, अगदी मस्त असे आलू पराठे होतात. तर असा माझा दिवसभराचा रुटीन होता. आणि मला ना हे आलू पराठे सगळ्यांना गरम गरम द्यायचे तर होतेच होते, भोपळ्याचा पराठा तर राहिलाच राहिला आणि माझ्या जाऊबाईला वगैरे सुद्धा मला द्यायचं होतं. म्हटलं चला त्यांना पण देऊया गरम गरम दोन. तर अगदी जास्त मोठे पण नाही, छोटे पण नाही, अशा पद्धतीचे मी ना पराठे बनवले होते. तर दह्याबरोबर तर छान लागतच लागतात, पण आमच्या घरामध्ये ना सॉसबरोबर खाण्याला सगळ्यांना पसंती आहे. आणि अगदी झटकीपट असं मी हे बनवलेले. तर असा माझा दिवसभराचा रुटीन होता. आणि आमच्या गावातल्या सवाष्णीचा कार्यक्रम कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्या ताईंना आईची साडी खूप आवडली, माझी साडी आवडली, तर खरंच मला पण मनाला खूप छान वाटलं. तर चला, तर शक्यतो मी आईनं ती साडी ना दिवाळीत नेसायला लावणारच आहे आणि त्या साड्यासुद्धा मला तयार करायच्या आहेत. जसं की बघा, ब्लाऊज तर एवढं लवकर शिवायचं होणार नाही, आता दिवाळीचं आली जवळ, त्यामुळे म्हटलं किमान पिको फॉल तरी करून घ्यावं आणि साडी रेडी करून घ्यावं. तर हे बघा, असे दोन पराठे ना मी माझ्या जाऊबाईसाठी दिलेले आहे. चला, इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ?